मंडळी, राज्यात आणि देशात सध्या निवडणुकांचं वारं जोरदार वाहू लागलंय. देशाच्या लोकसभा निवडणुका आता काही दिवसांवरच येऊन ठेपलेल्या आहेत. अशातच काल महाविकास आघाडीचं जागा वाटप जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीकडे काल वंचितचा प्रस्ताव आलेला आहे आणि वंचितने आपला प्रभाव असणाऱ्या सत्तावीस जागांची माहिती या प्रस्तावात दिलेली आहे. तर मागे झालेल्या भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनानंतर महायुतीमधील घटक पक्षांची जागा वाटपाची चर्चाही अंतिम टप्प्यात आल्याची माहिती आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात लोकसभेचं जागा वाटप कसं होणार याची उत्सुकता आता सगळ्यांनाच लागून राहिलेली आहे. महायुतीच्या नेत्यांनी चर्चा केल्यानंतर आता लोकसभा जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला समोर आला आहे. पण आता महायुतीमध्ये बऱ्याच नवीन नेत्यांचं इन्कमिंग सुरू झाल्यामुळे आता हे जागा वाटप भाजपासाठी वाटतंय तितकं सोपं नक्कीच नसणार आहे. बऱ्याच ठिकाणी एकाच जागेवर अनेक घटक पक्षांचे मातब्बर नेते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे त्या जागेंवरून नाराजांची संख्या वाढण्याचं चिन्ह आहे. त्यामुळे आता याचा तोटा आगामी निवडणुकीत महायुतीला होण्याचे मोठ्या प्रमाणावर चान्सेस आहेत. बरं, अशावेळी याच संधीचा फायदा घेऊन महाविकास आघाडी याचं बेनिफिट घेऊ शकतं असंही आता बोललं जात आहे. मग असे कोणकोणते मतदारसंघ आहेत जिथे अशा प्रकारची बंडखोरी होऊन याचा फायदा महाविकास आघाडी उठवू शकते, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सुरुवातीला तर आपण जागा वाटपासंदर्भात सध्याच्या घडीला काय सद्यस्थिती हे पाहूयात. सध्याच्या घडीला महाविकास आघाडीत शिवसेनेला वीस किंवा एकवीस, काँग्रेसला एकोणीस किंवा वीस, तर राष्ट्रवादीला नऊ किंवा दहा जागा मिळतील असं सांगण्यात येत आहे. याचबरोबर वंचितलाही महाविकास आघाडीत सामावून घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तर सूत्रांच्या माहितीनुसार महायुतीमध्ये लोकसभेला बत्तीस बारा चार या सूत्रानुसार जागा वाटप होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. यामध्ये भाजपच्या वाट्याला सर्वाधिक बत्तीस जागा येतील, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला बारा जागा येतील, तर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या चार जागांवर समाधान मानावं लागू शकतं. त्यामुळे अजित पवार गट नाराज होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. तसं तर कोणत्याच आघाडीकडून जागा वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब झालेला नाहीये, पण तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी महायुतीमध्ये जागा वाटपावरून आत्ताच वाद निर्माण झाल्याचं दिसतंय. आता कोणते आहेत ते मतदारसंघ एक एक करून पाहूयात. सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर. मंडळी, शिरूर लोकसभा मतदारसंघावरून भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांमध्ये महायुतीत मोठा पेच निर्माण झाला आहे. मागील लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विजय मिळवला असला तरी सध्या ते महाविकास आघाडीसोबत आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार राहिलेले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. असं असलं तरी उपमुख्यमंत्री अजित पवार ही जागा शिंदेच्या शिवसेनेला सोडायला तयार नसून शिरूरमधून राष्ट्रवादीचाच उमेदवार लढेल अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करू शकतात अशी चर्चा मतदारसंघात रंगू लागली आहे. पण शिवाजीराव आढळराव पाटील यांनी जरी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला तरी गेल्या अनेक टर्मपासून इच्छुक असलेले विलास लांडे हे इथून नाराज होण्याची शक्यता आहे. बरं, या सगळ्यात भाजपचे भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांनी इथून आपली मोर्चेबांधणी केली आहे. त्यामुळे ऐनवेळी महेश लांडगेंनी इथून निवडणूक लढवली तर आढळराव पाटलांसोबतच विलास लांडे या दोघांचीही नाराजी इथून असेल. आता अशावेळी भाजप इतर पद देण्याचं आमिष दाखवून या नेत्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करू शकतं, जे की त्यांनी नुकतंच आढळरावांना म्हाडाच्या माध्यमातून देऊ केलंय. अगदीच नाही तर मग ऐनवेळी या नेत्यांना ईडी सीबीआय सारख्या तपास यंत्रणांचा धाकही दाखवला जाऊ शकतो आणि त्यांना शांत केलं जाऊ शकतं असं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जातंय. आता अशावेळी मग महाविकास आघाडी या संधीचा फायदा उठवू शकतं. आता या नेत्यांनी खुलेआम जरी महाविकास आघाडीत पक्षप्रवेश नाही घेतला तरी छुप्या पद्धतीने हे नेते अमोल कोल्हेंचं त्यावेळी काम करू शकतात असं बोललं जात आहे. या नाराज नेत्यांना तिथे आपल्या बाजूने वळवून महाविकास आघाडी आपला फायदा करून घेऊ शकते. अर्थात जर आढळरावांना अजितदादा गटाकडून इथं संधी मिळाली तर मग अमोल कोल्हेंसाठी ती फाईट टफ होईल. पण आढळरावांच्या इन्कमिंगमुळे दिलीप मोहिते पाटील, दिलीपराव वळसे पाटील यांच्या इथल्या भूमिका बदलतील हे नक्की आहे. अर्थात आढळरावांच्या अजितदादा गटातील उमेदवारीनंतर शिरूरची समीकरणंही बरीच चेंज होतील. यानंतर पुढचा मतदारसंघ यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. आता या मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथून शिवसेनेच्या खासदार भावना गवळी यांनी इथून तब्बल पाच वेळा विजय मिळवलेला आहे. शिवसेनेतील बंडानंतर राजकीय परिस्थिती बदलली आणि खासदार भावना गवळी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या गटात गेल्या. आता काल नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यवतमाळात आलेले होते. त्या संदर्भात प्रदर्शित करण्यात आलेल्या काही जाहिरातींमध्ये भावना गवळी यांचा फोटो वगळण्यात आल्याचं पाहण्यात आलंय. त्यामुळे भावना गवळी यांना महायुतीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे असं बोललं जात आहे. पण त्या संदर्भात बोलताना भावना गवळी यांनी मैं मेरी झांसी नहीं दूंगी असं विधान केलंय. त्याचबरोबर भावना गवळी आणि संजय राठोड यांच्यातला संघर्षही सर्वश्रुत आहे. आता संजय राठोड हे सुद्धा इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, त्यामुळे भावना गवळी यांचं इथून तिकीट कापलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे. कारण या दोघांमधल्या संघर्षात भाजप सुप्तपणे का होईना संजय राठोड यांच्या बाजूने दिसून येत आहे. आता भाजपला सुद्धा यवतमाळ वाशिम हा मतदारसंघ आपल्या ताब्यात हवा आहे. सध्या भाजप नेते सुद्धा कार्यकर्त्यांची इच्छा यवतमाळ वाशिमचा खासदार हा भाजपचा असावा असं सांगून गवळी यांच्या उमेदवारीला विरोध करत आहेत. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपात यवतमाळ वाशिम मतदारसंघ भाजपच्या वाट्याला आल्यास संजय राठोड कमळाच्या चिन्हावर लढले तरी आश्चर्य वाटायला नको. यासोबतच अजितदादा गटातूनही इथून मोहिनी नाईक यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीतील फुटीत आमदार इंद्रनील नाईकांनी अजित पवारांना साथ दिली. नुकतंच राज्यात बंजारा समाजाला एखादी लोकसभेची जागा द्यावी अशी मागणी इंद्रनील नाईकांनी केली आहे. त्यामुळे महायुतीत जागा सुटल्यास यवतमाळ वाशिमच्या जागेवरून पत्नी मोहिनी नाईकांना संसदेत पाठवण्याची इंद्रनील नाईक यांनी तयारी केली आहे. त्यामुळे यवतमाळ वाशिमच्या जागेवरून रसिकेच वाढले.
नाईक यांचाही गवळी यांच्यासोबत संघर्ष राहिलेला आहे. त्यामुळे जागा वाटपात असा काही उलटफेर झालाच तर ऐनवेळी भावना गवळी या छुप्या पद्धतीनं शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराला ताकद पुरवू शकतात. शिवसेना ठाकरे गटाकडून माजी मंत्री संजय देशमुख यांनी यवतमाळ व वाशिम लोकसभा मतदारसंघ पिंजून काढून अनेक कार्यक्रम घेतले. त्यामुळे ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. तर अशावेळी आमदार इंद्रनील नाईक यांची इथं भूमिका महत्त्वाची असणार आहे. अर्थात महाविकास आघाडी या नाराज नेत्यांना आपल्या बाजूने वळवून ठाकरे गटाच्या उमेदवाराला बळ पुरवू शकतात. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे सातारा. मागच्या पोटनिवडणुकीत पराभव झाला असला तरी साताऱ्यातून छत्रपती उदयनराजे भोसले यांनाच भाजपकडून तिकीट मिळणार हे फिक्स आहे. पण राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने सुद्धा इथून दावेदारी ठोकलेली आहे. वाईचे आमदार मकरंद पाटील आणि माजी खासदार लक्ष्मणराव पाटील यांचे चिरंजीव जिल्हा बँकेचे पूर्व अध्यक्ष नितीन काका पाटील यांच्यासाठी अजितदादा गटाने प्रयत्न सुरू केले. तर शरद पवार गटाकडून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी श्रीनिवास पाटील यांचं नाव इथं जवळजवळ कन्फर्म आहे. वय हा इथं एक फॅक्टर वगळता सगळ्या बाबी खरं तर पाटलांच्या बाजूनेच आहेत. पण ऐनवेळी श्रीनिवास पाटील यांनी वयाच्या कारणाने उमेदवारी नाकारली तर त्यांचे चिरंजीव सारंग पाटील यांना देखील उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आता ही जागा जर भाजपच्या छत्रपती उदयनराजे भोसले यांना मिळत असेल तर मग आपसुकच अजितदादा गटाच्या उमेदवाराची नाराजी इथं महायुतीला ओढावून घ्यावी लागणार आहे. अशावेळी महायुती इथं नितीन काका पाटील यांना कोणतं पद देऊन त्यांची नाराजी दूर करणार हे पाहावं लागेल. पण जर असं झालं नाही तर नितीन काका पाटील यांनी बंडखोरी करून श्रीनिवास पाटील किंवा सारंग पाटील यांचं छुपं काम केलं तर नवल वाटायला नको. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. महायुतीमधून माजी खासदार नारायण राणे यांच्या नावाची इथं जोरदार चर्चा सुरू आहे. तेच इथून भाजपचे उमेदवार असतील अशी चिन्ह आहेत. रवींद्र चव्हाण, प्रमोद जठार यांच्या नावाची इथून चर्चा होती, पण गेल्या बऱ्याच काळापासून इथं शिवसेना शिंदे गटाने तयारी केलेली होती. पण जागा वाटपात भाजप ही जागा शिंदे गटाला सोडेल अशी शक्यता फारच कमी आहे. शिंदे गटाकडून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत. पण आता नारायण राणे यांच्या उमेदवारीची इथं जोरदार चर्चा आहे. त्यामुळे किरण सामंत यांचं काय हा प्रश्न इथं उभं राहिलेला आहे. आता आपसुकच किरण सामंत हे यावरून नाराज झाले तर या नाराजीचा महाविकास आघाडी फायदा उठवेल असं बोललं जात आहे. किरण सामंतांना थेटपणे ठाकरे गटात प्रवेश घेता येत नसला तरी त्यांनी विनायक राऊतांना ताकद पुरवली तर म्हणूनच नवल वाटायला नको. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे अमरावती. अमरावतीच्या विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणा ह्या महायुतीमध्ये असून त्यांनी अनेक वेळा सांगितलंय की आपण येणारी लोकसभेची निवडणूक महायुतीकडूनच लढू. याला भाजपने सुद्धा दुजोरा दिला असला तरी रविवारी अमरावतीमध्ये महायुतीकडून घेण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये शिवसेनेचे माजी आमदार अभिजित अडसूळ यांनी सुद्धा अमरावती लोकसभा उमेदवारीसाठी दावा ठोकलाय. त्याचबरोबर भाजपकडून अमरावती मतदारसंघात सीमा सावळे यांचे नाव सुद्धा अचानकपणे समोर आलंय.
नगरसेवक तुषार भारतीय यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात हजेरी लावून सीमा सावळे यांनी आपण सज्ज असल्याचं दाखवून दिलंय. पण ऐनवेळी नवनीत राणा याच भाजपमध्ये जाण्याच्या दाट शक्यता आहेत, कारण भाजपसोबतचं त्यांचं सख्य असल्याचं वारंवार दिसून आलेलं आहे. त्यामुळे लोकसभेची उमेदवारी जर भाजपकडून नवनीत राणा यांना मिळाली तर मग अभिजित अडसूळ यांची नाराजी भाजपला ओढावून घ्यावी लागू शकते. दोन हजार एकोणीस साली नवनीत राणा यांनी आनंदराव अडसूळ यांचा पराभव केलेला होता. त्यामुळे आनंदराव अडसूळ आणि नवनीत राणा यांचा संघर्ष फार जुना आहे. त्यामुळे अशावेळी अभिजित अडसूळ किंवा आनंदराव अडसूळ यांची इथं भूमिका काय असणार आहे हे पाहावं लागणार आहे. अर्थात ऐनवेळी ते महाविकास आघाडीच्या उमेदवाराला छुपी साथ देऊ शकतात. आता या मतदारसंघाव्यतिरिक्त नाशिकमध्ये हेमंत गोडसे आणि समीर भुजबळ, नगरमध्ये सुजय विखे पाटील, प्राध्यापक राम शिंदे, निलेश लंके या आणि अशा पद्धतीनं बऱ्याच मतदारसंघात महायुतीत छुपी बंडखोरी होऊ शकते असं बोललं जात आहे. आता भाजपकडून या नेत्यांना एखादं पद देऊन हे बंड शांत केलं जाऊ शकतं. अगदीच नाही तर मग ईडी, सीबीआय सारख्या तपास यंत्रणांचा धाक दाखवून देखील यांना शांत केलं जाऊ शकतं असं अनेक राजकीय विश्लेषकांकडून बोललं जात आहे. आता महाविकास आघाडीचे नेते महायुतीतील या बंडखोरीवर टपून बसलेलेच असतील. अर्थात या बंडखोर नेत्यांच्या माध्यमातून त्यांच्या मतांची वोट बँक आपल्या बाजूने वळवण्याचं किंवा मग जिथं उमेदवारच नाही तिथं आयत्यावेळी याच नाराज बंडखोरांना तिकीट देण्याचंही काम शरद पवार, उद्धव ठाकरेंकडून केलं जाऊ शकतं. पण अर्थात जर यापैकी काही नेत्यांनी अपक्ष जागा लढवली तर त्याचा फायदा तोटा कोणाला होणार हा एक वेगळ्याच संशोधनाचा विषय असेल. एकूणच भाजपला या महायुतींतर्गत होणाऱ्या छुप्या बंडखोरांपासून सावध राहावं लागणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, भाजपला या बंडखोरांचा आगामी निवडणुकीत किती फटका बसू शकतो? भाजप या नेत्यांची नाराजी कशी कंट्रोल करेल? शरद पवार आणि उद्धव ठाकरे या बंडखोर नेत्यांना गळाला लावायला खरंच यशस्वी होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.